कायद्याच्या कोणत्या पुस्तकात तोंडी परवानगी असते? महावितरणाने स्वतःची यंत्रणा उभी करण्यासाठी बांधकाम विभागाचे नुकसान केलं. सचिन मोहिते, जिल्हाध्यक्ष, शिवसेना उबाठा गट. काही लोक अनाठायी बाऊ करून चुकीची माहिती देत आहेत. वेळप्रसंगी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार. Prashant Wagh, deputy engineer chief, Mahavitaran अधिकारी. नमस्कार, वृत्तशाहीमध्ये आपलं स्वागत करते. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. जिल्ह्यात गाजत असलेल्या महावितरणाच्या परळी येथील कृषी वाहिनीच्या प्रकरणाला आता एक वेगळे वळण लागले असून दिवसेंदिवस नवनवीन गोष्टी, खुलासे बाहेर येत आहेत. त्यामुळे हे प्रकरण आता नेमकं कोणाचं टेम्परेचर वाढवणार याकडे सातारकरांचे लक्ष लागून राहिले आहे. दरम्यान या प्रकरणाची पार्श्वभूमी पाहूयात. परळी विभागाच्या अंतर्गत केळवलीपर्यंत महावितरणाच्या कृषी वाहिनीचे काम सध्या सुरू आहे. पण संपूर्ण वाहिनी अंथरण्यासाठी महावितरणाच्या संबंधित ठेकेदाराने सुमारे 200पेक्षा जास्त खांब उभे केले आहेत. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीच्या क्षेत्रात हे खांब उभे केलेत. हे काम उभे करण्याच्या अगोदर संबंधित त्या त्या विभागाची परवानगी असणे गरजेचे असते. तशी रीतसर परवानगी मिळाल्यावर खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात करायची असते. परंतु कसल्याही प्रकारची परवानगी न घेता महावितरणाच्या संबंधित ठेकेदाराने सरसकट खांब उभे केले आहेत. त्यातही हे खांब रस्त्यावरच्या साईड पट्टीत रोवल्याने ती पट्टी कमकुवत झाली आहे. रस्ता अरुंद झाला आहे. दोन्ही वाहने पास होत नाहीत. एका वाहनाला थांबवून मग दुसरे वाहन पुढे मार्गस्थ करावे लागते. त्यातच सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. तसेही पावसाळ्यात दृश्यमान कमीच असते. त्यामुळे मोठ्या स्वरूपाचा अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे महावितरण ह्या अपघातांची जबाबदारी स्वीकारणार का? संबंधित अधिकारी वर्गाला या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी सांगितले की संबंधित ठेकेदाराने महावितरणाच्या कोणत्याही अधिकाऱ्याला न विचारता खांब उभे करण्याचे काम केलं आहे. परंतु 200पेक्षा अधिक खांब उभे करेपर्यंत संबंधित अधिकारी हे गप्प का होते? का त्यांना या संदर्भात कसली माहिती नव्हती का? का त्या अधिकाऱ्यांची मूकसंमती संबंधित ठेकेदाराला होती? त्यांनी या ठिकाणी भेटी दिल्या नाहीत का? महावितरणाचे त्या त्या भागातील कर्मचारी यांना येता जाता हे खांब दिसले नसतील का? असा आरोप शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष सचिन मोहिते यांनी केलाय.
मोदी साहेब, काय सांगाल, वाघ साहेबांच्या त्या खुलासावरती काय उत्तर द्याल?
मी सर्वप्रथम आपल्या पत्रकार बंधूंचा आभार मानतो की किमान असेही काही पत्रकार आता अजून शिल्लक आहेत की या सर्व प्रकरणाचा पाठपुरावा ते स्वतःहून करतायत. तुम्ही जाऊन महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या डेप्युटी इंजिनियरना हा प्रश्न विचारलात की बाबा याच्यावरती काय कारवाई पुढे झालेली आहे. मुळात मी त्या साहेबांचं स्टेटमेंट ऐकलं.
थोडंसं हास्यास्पद स्टेटमेंट एवढ्या वरिष्ठ अधिकाऱ्याने करावं हे सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कायद्याच्या कोणत्या पुस्तकात लिहिलेलं आहे की दुसऱ्या सरकारी विभागाची परवानगी तोंडी चालते, तोंडी परवानगी चालते असं कायद्याच्या कुठल्या पुस्तकात लिहिलेलं आहे ते डेप्युटी इंजिनियर साहेबांनी तुम्ही खुलासा करावा म्हणा. ज्या वेळेस या विद्युत वितरण वाहिनीचं काम चाललं होतं, ते काम चालू असताना ते पोल कुठं उभारले जातात हे बघायचं काम कोणाचं आहे? हे बघायचं काम महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या त्या सेक्शनच्या सुपरवायझरचं आहे. पण तुमचे सुपरवायझर कुठे गेले होते? ते कामावर नव्हते का? का ते वेळेत येत नाहीत कामावरती, ते बघत नाहीत ते कामकाज? शिवसेनेचे तालुका प्रमुख सागर रायते त्या मार्गावरून जात असताना त्यांच्या लक्षात आलं की हे पोल जे लावलेले ते चुकीच्या पद्धतीने लावलेले आहेत. या संदर्भात आम्ही वारंवार त्यांना भेटून तोंडी सांगितलं होतं, लेखी सांगितलं होतं की हे पोल काढून घ्या, हे चुकीच्या पद्धतीने लावलेत. आणि मुळात ते पोल लावताना तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाची जी काही नुकसान होणार आहे त्याची भरपाई करून तुम्ही परवानगी घेणं अपेक्षित आहे. तुम्ही तुमची एक यंत्रणा उभी करण्यासाठी शासनाच्या दुसऱ्या विभागाचं नुकसान करू शकता का? तो अधिकार तुम्हाला दिलेला आहे का? आणि राहिला पोलीस प्रशासनाचा विषय, तर डेप्युटी इंजिनियर साहेब तुम्हाला रस्ते मोकळे आहेत, तुम्ही बिनधास्त कारवाई करा. आम्ही पण त्याच मार्गाने जाणारे आहोत, आमचा लोकशाहीवर पूर्ण विश्वास आहे आणि आम्हालाही कायदा सुव्यवस्था आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी अतिशय उत्तम रीतीने कळतात. ते तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. तुम्हाला ज्या मार्गाने ते जायचे त्या मार्गाने जा. आम्ही शासकीय नियमांना मानणारी, लोकशाहीला मानणारी माणसं आहोत. कायद्यावर आमचा प्रचंड पूर्णपणे विश्वास आहे. फक्त ज्या ठेकेदाराने हे चुकीचं काम केलेलं आहे, ज्या ठेकेदारानं त्या ठिकाणी बिना परवानगी त्या ठिकाणी रस्त्याच्या हद्दीत, शासकीय रस्त्याच्या हद्दीत पोल उभे केलेले आहेत, त्या ठेकेदारावरती पहिली कारवाई व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यावरती नियंत्रण ठेवणं, त्याच्यावरती लक्ष ठेवणं, त्याच्याकडून काम करून घेणं ही जी जबाबदारी ज्या सेक्शन ऑफिसरवर आहे त्यानं ते काम केलंय का नाही हे बघून त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्याचं काम तुमचं आहे. आणि याच्या नादात ज्या चुकीच्या पद्धतीनं काम केल्यामुळं जे आज योजना उशीर होतोय याला जबाबदार शिवसेना नाही, याला जबाबदार तुम्ही स्वतः, तुमचं प्रशासन आहे. कारण तुम्ही चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी काम केलेलं आहे आणि ते आम्ही बाहेर आणल्यामुळे तुम्ही अशा गोष्टी करू नका. तुम्ही तपास करा आणि मग कारवाई करा.
वारंवार तुमच्यावरती आरोप होत आहेत या पोलच्या संदर्भात किंवा या वाहिनीच्या संदर्भामध्ये, त्यामध्ये रायतेंचं एक नाव येत आहे, तर कुठंतरी शासकीय यंत्रणा तुमच्यावरती एक प्रकारचा आक्षेप ठेवते, कसं उत्तर द्याल ह्याला?
एकमेव शिवसेनेचे आम्ही पदाधिकारी शिल्लक आहोत की जे या शासकीय यंत्रणा आणि ठेकेदारांचे भ्रष्टाचार उघड बाहेर काढत आहोत आणि हे उघड बाहेर काढलेले भ्रष्टाचार या लोकांच्या जिवारी लागतायत.
मूळ मुद्दा लक्षात घ्या, या पूर्ण प्रकल्पाचा परत एकदा सर्वे व्हायला पाहिजे. खरोखर किती शेतकऱ्यांनी यांच्याकडे मागणी केलेली आहे त्या मागणीचा विचार व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर एवढ्या मोठ्या प्रोजेक्ट करत असताना त्याचा पूर्व सर्वे केला गेला असेल ना, पोल कुठल्या बाजूने उभे केले गेले पाहिजेत याचा तर सर्वे झाला असेल ना, का मनाला आलं की कुठेही पोल उभे करता येतात? ज्यावेळेस तुम्ही पोल उभे करता, त्याचा सर्वे करता, त्या सर्वेचा अहवाल लोकांसमोर सादर करा आणि तो अहवाल सादर करताना जर ते पोल तुम्ही रस्त्याच्या हद्दीत धरलेले असतील तर त्यानुसार तुम्ही त्या त्या विभागाची परवानगी का घेतली नाही याचा खुलासा त्यांनी करावा. या नियमांवर, यांच्या चुकींवर आम्ही बोट ठेवल्यामुळं यांना पोटसूळ उठलेला आहे आणि त्यांना आमचं खुलं चॅलेंज आहे. तुम्हाला कारवाई करायची ना, तुम्ही इथं नव्हे मुंबईला, दिल्लीला कुठेही जाऊन कारवाई करा. आम्ही शिवसैनिक असल्या कारवाईंना भीक घालत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावरती महावितरणाचे संबंधित अधिकारी Prashant Wagh, deputy engineer chief यांनी यावर पलटवार केला. त्यांनी तसे माध्यमांना सांगितले की नित्रळ फीडर अर्थात परळी या ठिकाणच्या कामाबद्दल काही लोक अनाठाई बाऊ करून चुकीची माहिती प्रसारमाध्यमांना देत आहेत. परळी भागात शेतीपंपासाठी जो फीडर आहे तिथे काही खांब बांधकाम विभागाच्या हद्दीत होते, ते आता काढले असून त्यातील अंतर व्यवस्थित राखण्याचा प्रयत्न केला आहे. तसं बांधकाम विभागाशी तोंडी बोलून ज्या खांबावर आक्षेप आहेत ते खांब बाजूला केले आहेत व काम सुरू ठेवले. परंतु काही मंडळी जाणून बुजून काम बंद पाडण्याच्या हेतूने तसेच ठेकेदाराला त्रास देण्याच्या उद्देशाने हे सर्व करत आहेत. म्हणून आम्ही त्या मंडळींचा निषेध करतो आहे. परंतु या गोष्टी होत राहिल्या तर कामे होणारच नाहीत आणि आम्ही कोणतेही काम अनधिकृतपणे करत नसून सर्व काही अधिकृतच करत आहोत. ग्राहकांना पर्यायाने शेतकऱ्यांना या होणाऱ्या कृषी वाहिनीच्या योजनेपासून वंचित ठेवण्याचे काम ही मंडळी करत आहेत. पण तसं असेल तर आम्हास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी लागेल.
नमस्कार. आपण जे नित्रळ फिडरबाबतचा माहिती विचारतात किंवा जे काही लोक अनाठाई त्याचा बाऊ करून चुकीची माहिती पत्रकारांना किंवा प्रसारमाध्यमांना दिली जाते, ती पूर्णपणे चुकीची आहे. नित्रळ भागात जो शेतीपंपासाठी जो फिडर आहे त्याचं काम चालू आहे आणि त्यामध्ये काही पोल जे PWDच्या हद्दीत होते ते पूर्णपणे काढून आपण त्यातलं डिस्टन्स मेंटेन करून PWशी तोंडी बोलून जे ऑब्जेक्शनेबल होते ते बाजूला काढून त्या फिडरचं काम चालू आहे. काही मंडळी त्यामध्ये जाणून बुजून ते काम बंद पाडण्याच्या हेतून आणि कॉन्ट्रॅक्टरला त्रास देण्याच्या हेतून काही गोष्टी करत आहेत, त्याचा आम्ही निषेध करतो. हे जर वारंवार जर गोष्टी अशा झाल्या तर कुठलंही काम होणार नाही. आम्ही कुठलंही काम अलिगल किंवा चुकीच्या पद्धतीने करत नाही. असं कुठं जरी आढळलं तरी ते क्लिअर करण्याची जबाबदारी आमची असते. असं जर वारंवार जर काम बंद पडण्याच्या हेतून आणि ग्राहकांना त्रास देण्याचा आणि ग्राहकापासून एखाद्या सुविधेपासून वंचित ठेवण्याचा कोणी प्रयत्न केला तर नाईलाज तर आम्हाला पोलीस प्रशासनाची मदत घ्यावी लागेल आणि त्याच्यावर कारवाई करावी लागेल.
साहेब, आरोप असा होतोय की बांधकाम विभागाची कोणतीही परमिशन नाही आहे आणि MSCB आणि कॉन्ट्रॅक्टरचं काहीतरी मिलीभगत आहे, तर या संदर्भात काय खुलासा करा?
बांधकाम विभागाचा तिथं कुठेही विषय नाही. त्यांच्या ज्या साईड पट्टीवर किंवा त्यांच्या हद्दीत जर पोल असते तर बांधकाम विभागाची परवानगी घ्यायला लागली असते. आणि काय एखादा जो पोल आहे की जिथं अडचणच आहे अशा पद्धतीने आम्ही तोंडी परमिशन त्या बांधकाम विभागाची घेतलेली आहे. जे ऑब्जेक्शनेबल आहे जिथं त्या साईड पट्टीवर पोल आहे ते पूर्णपणे काढून व्यवस्थित आमच्या देखरेखीखाली काम झालेलं आहे. आता त्यात कुठेही ऑब्जेक्शनेबल काय असं काम राहिलेलं नाही.
तर तुम्ही म्हणताय की ऑब्जेक्शन झालेलं आहे, पण दुसरा असा विषय येतोय की साईड पट्टीमध्ये सुरुवातीला खांब रोवले होते, 200च्या पुढचे खांब होते असं त्या सचिन मोहितेंचं म्हणणं होतं. परंतु त्याच्यामुळे गाडी पासिंग व्हायला प्रॉब्लेम येतोय, गाडी एक गाडी थांबते, दुसरी गाडी जाते आणि साईड पट्टी पण खराब झाली. या संदर्भात काय सांगा?
त्याला जोडून तिथं पावसाळ्यात अपघात होण्याची शक्यता आहे.
असे फक्त 10 ते 15 पोल होते, ते पूर्ण पोल काढलेले आहेत आणि ते पोल काढून आता सद्य परिस्थितीत कुठेही असं ऑब्जेक्शनेबल आपण ठेवलेलं नाही आणि त्या पद्धतीनं काम केलेलं आहे. जिथं काय अजूनही बांधकाम विभागाला वाटेल की इथं आम्हाला अडचण आहे, त्यांनी सांगितलं तर तेही आम्ही काम करू. पण ग्राहकांच्या हिताचं काम बंद पाडून जाणीवपूर्वक कॉन्ट्रॅक्टरला आणि अधिकाऱ्यांना वेठीस धरून जर कोण काय करत असेल तर त्यांना नाईलाज असतो, आम्हाला पोलीस प्रशासनाची मदत घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी लागेल. Thank you.
परंतु शिवसेनेच्या जिल्हाध्यक्ष असलेल्या सचिन मोहिते यांनी मात्र महावितरणाचे अधिकारी असलेल्या प्रशांत वाघ यांच्या प्रतिक्रियेवर आक्षेप घेतला आहे. त्यांनी आपली प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना दिली ती अशी की कायद्याच्या कोणत्या पुस्तकात असा उल्लेख आहे की कोणत्याही शासकीय विभागाची परवानगी तोंडी चालते, ते वाघ साहेबांनी सांगावं. तसा त्यांनी खुलासा करावा. सुरुवातीला जेव्हा हे खांब उभे करायचे चालू होते तेव्हा ते काम पाहायचं काम हे कोणाचं होतं? हे काम विद्युत वितरण कंपनीच्या त्या सेक्शनच्या सुपरवायझरचं होतं. मग त्यावेळी तुमचे ते सुपरवायझर कुठे होते? ते त्यावेळी कामावर नव्हते का? पण त्याचवेळी शिवसेनेच्या तालुकाध्यक्ष असलेल्या रावते यांनी त्या मार्गावरून जात असताना ते खांब चुकीच्या पद्धतीने उभे केलेत हे त्यांच्या निदर्शनास आले. मग त्यांनी तसेच आम्ही सर्वांनी या संदर्भात वारंवार संबंधित अधिकाऱ्यांना भेटून लेखी देऊन हे खांब जे चुकीच्या पद्धतीने उभे केलेत ते काढाव्यास सांगितले. पण मुळातच सार्वजनिक बांधकाम विभागाचं जे काही नुकसान होईल ते भरून खरे तर परवानगी घेणे अपेक्षित होते व ते काम चालू करणेही अपेक्षित होते. पण महावितरणाने त्यांची यंत्रणा उभी करण्यासाठी शासनाच्या दुसऱ्या विभागाचे नुकसान केले ते कसे? तसा त्यांना नैतिक अधिकार आहे का? ज्या ठेकेदाराने हे शासनाच्या हद्दीत खांब उभे केलेत त्यासंबंधीची परवानगी घेतली होती का? म्हणूनच त्या ठेकेदारावर कारवाई होणे गरजेचे आहे. त्या ठेकेदाराने त्याचं काम शासकीय सोपस्कर करून व्यवस्थित केले आहे का नाही हे बघणं किंवा ती जबाबदारी तेथील सेक्शन ऑफिसरला दिली, त्यांनी ते काम केले का हेही बघणं, वेळप्रसंगी ते काम नीट झालं नसेल तर कारवाई करणे हे वाघसाहेबांचे काम नव्हते का? मग चुकीच्या पद्धतीने काम केल्यामुळे या योजनेला उशीर होतोय, याला जबाबदार नक्की कोण? म्हणूनच या पूर्ण प्रकल्पाचा पुन्हा सर्वे व्हावा व खरोखरच किती शेतकऱ्यांनी याबाबतीत मागणी केली होती हे पाहावे. जर याचा पूर्वे सर्वे केला असेल तर त्याचा अहवाल लोकांसमोर सादर करायला हवा होता. तो अहवाल सादर करताना जे खांब रस्त्याच्या हद्दीत पकडले असतील तर त्यानुसार संबंधित विभागाच्या परवानग्या का घेतल्या नाहीत याचा खुलासा या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी करावा. म्हणून आम्ही ह्या नियमांवर व त्यांच्या झालेल्या चुकांवर बोट ठेवल्याने त्यांच्या पोटात पोटशूळ उठले. त्यामुळे आम्ही त्यांना खुले आवाहन करतो की आमच्यावर कारवाई करायची असेल तर बिनधास्त करा. आम्ही शिवसैनिक आहोत. आम्हीही आमच्या पद्धतीने न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून त्या आरोपांना उत्तर देऊ. सध्या आरोपांच्या नुसत्या फैरी झाडणे चालू आहे. यावर संबंधित महावितरणाच्या तसेच यामध्ये बांधकाम विभागाच्या वरिष्ठांनी लक्ष घालून या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेऊन होत असलेल्या सचिन मोहितेंच्या आरोपांवर व प्रकरणाच्या तळात जाणे गरजेचे असून त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढून सत्य परिस्थिती काय हे जनतेला सांगावे. पण माध्यम म्हणून आम्ही आमचं कर्तव्य राहील की सर्व बाजू समजावून घेऊन तदनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटून याबाबत अधिक माहिती घेऊन ते या प्रकरणात नक्की काय कार्यवाही करणार आणि कोणावर करणार याबाबतीत विचारणा करू. पण सामान्यांपर्यंत ह्या प्रकरणाचा खुलासा नक्की होईल एवढी माफक अपेक्षा जनसामान्यांची आहे.